गेल्या 2 महिन्यात सांगलीत काँग्रेसला मोठे धक्के बसले असून नुकताच जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशानं मोठा धक्का बसला होता. या धक्क्यातून काँग्रेस अद्याप सावरलेली नसतानाच भाजपनं दुसरा मोठा झटका दिला. जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी भाजपमध्ये नुकताच प्रवेश केला. त्यांनी आपल्या राजीनाम्यावेळी काँग्रेसमधील नेत्यांसह कार्यकर्त्यांचे आभार मानले होते. पण आता त्यांनी आपल्या काँग्रेस सोडण्याचं खापर थेट खासदार विशाल पाटील यांच्यावर फोडलं आहे. त्यामुळं काँग्रेसमध्ये असलेला सुप्त संघर्ष आता चव्हाट्यावर आलाय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. 2019 आणि त्यानंतर 5 वर्ष पूर्ण तयारी करून पुन्हा 2024मध्ये पृथ्वीराज पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत दंड थोपटले. स्थानिक नेत्याकडून विश्वासघात केल्यानं त्यांचा पराभव झाला. जयश्री पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळं मतांची विभागणी झाली आणि त्यांचा जेमतेम 35 हजारांच्या घरात पराभव झाला. हीच मते जयश्री पाटील यांना पडली. त्यामुळं खचलेले पृथ्वीराज पाटील यांनी काँग्रेसला न सोडता 2029चा शब्द काँग्रेस देईल असा विश्वास त्यांना होता. पण काँग्रेसकडून मदतीची हमी नेतृत्वाकडून न मिळाल्यानं त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे. यावेळी त्यांचा रोख खासदार विशाल पाटील यांच्याकडे असल्याचं बोललं जातंय. पृथ्वीराज पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षानं जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी नेहमीच कृतज्ञ आहे. पक्षाच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांचे सहकार्य होते. मात्र स्थानिक नेतृत्वाच्या कार्यपद्धतीमुळं हा निर्णय मला घ्यावा लागला. विधानसभेला दोनदा पराभव झाला असल्यानं तिसऱ्यांदा तुम्हाला उमेदवारी मिळणार नसून आमच्या घरातील उमेदवार निवडणुकीला उभारणार असल्याचा निरोप देण्यात आला. तिसऱ्यांदा पराभव झाला असता तर तो झेपला नसता. या सर्व प्रकारात काँग्रेस पक्षाबाबत नाराजी नाही. राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम आदी नेत्यांबाबत नाराजी नाही. त्यांनी नेहमी सहकार्य केलं. मात्र स्थानिक परिस्थितीमुळे कुचंबना झाल्याची नाराजी पाटील यांनी बोलून दाखवली. यावेळी त्यांनी जयश्री पाटील यांच्याबाबत स्पष्टीकरण देताना माझ्या संस्थेत कोणते घोटाळे आहेत, चौकशी सुरू आहे असे काहीही नाही. विधानसभेच्या दोन्ही निवडणुका विकासाचे व्हिजन ठेवूनच लढवल्या होत्या. मात्र दोन्हीमध्ये पराभव पत्करावा लागला. आताही भाजपमध्ये प्रवेश केलाय तो सांगलीला डोळ्यासमोर ठेवूनच. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी काम केलं. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभेत बंडखोरी झाली. ती रोखणे आवश्यक होते. मात्र आपल्याच घरातील उमेदवाराच्या पाठीशी ते राहिल्यानं मतविभागणी झाली. त्यामुळं पुन्हा पराभवास सामोरं जावं लागलं. विशाल पाटील अपक्ष म्हणून खासदारकीची निवडणूक जिंकले असले तरी ते काँग्रेसच्याच मतांवर निवडून आले हे वास्तव आहे. आता भाजपात गेलो असल्यानं विशाल पाटलांसाठी काँग्रेस मोकळी आहे.